नमस्कार, मी निखिल सुक्रे, बातमी टीव्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या पुण्यात आहोत. मागच्या बाजूला पाहू शकतो हे दगडूशेठचं मंदिर आहे. एकशे बत्तीस वर्षापासून हे मंदिर आहे आणि आता गणेशोत्सवाला आजपासून प्रारंभ झालेला आहे. आपण पाहू शकतो या मंदिरामधून बाप्पांची जी काही मूर्ती आहे, जे काही बाप्पांना आज या ठिकाणाहून रथाच्या माध्यमातून जटोलीचं शिवमंदिर आहे या बाजूला, या मंदिरामध्ये त्यांची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. आणि आता आपण पाहू शकतो की जो काही भाविकांचा उत्साह आहे तो आता ओसंडून वाहताना पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणामध्ये भाविक या ठिकाणी आपले मनोभावे त्यांच्याकडं मागणं घेऊन त्यांच्याकडं त्यांचा मुखडा पाहण्यासाठी, त्यांचं श्रीमुख पाहण्यासाठी या ठिकाणी दाखल होताना पाहायला मिळत आहेत. आवडे हे रूप गोजिरे सगुण पाहता लोचन सुखावले अशा प्रकारची प्रतिक्रिया देताना ते या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. या भाविकांच्या हातामधला स्मार्टफोन आहे, ते स्मार्टफोनच्या माध्यमातून आपल्या घरच्यांना या सगळ्या प्रतिकृतीची आनंद देण्याचा प्रयत्न करतायत, त्या पाठवण्याचा प्रयत्न करतायत. काही लोक व्हिडिओ कॉलवरती आहेत, आपल्या प्रियजनांशी जोडून आहेत आणि हा सगळा आनंदाचा सोहळा आहे जो तो दहा दिवस चालत असतो. पुण्याचा गणेशोत्सव खरं तर मोठी पार्श्वभूमी आहे. स्वातंत्र्य काळापासून, स्वातंत्र्य काळाच्या कितीतरी वर्षे आधीपासून या गणेशोत्सवाची सुरुवात झालेली. लोकमान्य टिळक असतील किंवा भाऊ रंगारी असतील यांच्या माध्यमातून हा गणेशोत्सव सार्वजनिकरित्या साजरा करण्याची एक प्रक्रिया सुरू झाली होती. आणि आज आपण पाहू शकतोय, आपण सध्या बेलबाग चौकामध्ये आहोत. बेलबाग चौकामध्ये ही सगळी दृश्य आपण पाहतोय. मोठ्या प्रमाणामध्ये जे भाविक आहेत ते आता या ठिकाणी दाखल होताना पाहायला मिळत आहेत. ढोल ताशाच्या वादनामध्ये हे भाविक सगळे आता आपल्या फौजबाटा म्हणजे आपल्या मित्रमंडळीसोबत या ठिकाणी दाखल झालेले पाहायला मिळत आहेत. आणि या चिमुकलीला पाहू शकतो की जो काही डोळ्यामध्ये आशेचा किरण आहे की आता मला बाप्पाचं दर्शन घ्यायचंय, अशा प्रकारचं एक ऊर्जा घेऊन या ठिकाणी प्रत्येक जण दाखल होताना पाहायला मिळतो. ही गर्दी आपल्याला सांगू शकते की लोकांचं बाप्पांवरती किती प्रेम आहे आणि त्यांचा किती जीव असतो. दहा दिवस हा सोहळा चालत असतो. मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असते. पोलिसांकडून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये बंदोबस्त करण्यात आलेला आहे. आपण वरच्या बाजूला पाहू शकतो की पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो आहे आणि काही सूचना सुद्धा पोलिसांकडून जाहीर करण्यात आलेल्या आहेत. खरं तर गेल्या काही दिवसांमध्ये मोबाईल चोरीच्या घटना सुद्धा बाहेर आलेल्या होत्या, परंतु आता पोलीस सुद्धा या गणेशोत्सवाच्या निमित्ताने हाय अलर्ट मोडवरती आलेले आहेत आणि त्यांच्याकडून काही विशेष पथकांची नेमणूक सुद्धा करण्यात आलेली आहे. हा सगळा सोहळा आपण विविध अँगलनं पाहणार आहोत. मानाचे पाच ganpati आणि हा सगळा सोहळा आपण बातमी टीव्हीच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे जुळून राहा बातमी टीव्ही सोबत. पुण्याचा गणेशोत्सव ही एक पर्वणी असते. आजोबा आपल्या बरोबर आहेत, ते दर्शनासाठी आलेले आहेत. त्यांची काय भावना त्यांना विचारू. आजोबा, काय वाटतंय?
काय नाही, चांगलं वाटतं, छान छान वाटतंय.
चांगलं वाटतंय. कुठून आले?
पाटस, तालुका दौंड.
बर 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 बर. कसं वाटतंय हे सगळा सोहळा बघून? आता जटोलीच्या शिवमंदिरामध्ये बाप्पा विराजमान झालेले आहेत, काय वाटतंय?
एकदम छान वाटतंय.
छान वाटतंय. आजी तुम्हाला?
छान वाटतंय.
हा का? तुला काय वाटतंय बाळा?
छान वाटतंय.
तर पाहू शकतो आपण चिमुकली निशब्द झाली हा सगळा सोहळा बघून. ताई सुद्धा आपल्या बरोबर आहे. ताई, काय वाटतंय?
एकदम छान वाटतंय, एकदम प्रसन्न वाटतंय.
काय नियोजन काय गणेशोत्सवात काय काय करणार? घरी पण बाप्पा आणले असतील, आता काय काय नियोजन,
हो, घरी गौरी गौरी ganpati असतात आमच्या घरी, तिथं पण आम्ही छान प्रकारे डेकोरेशन करून साजरा.
काय वेगळं नियोजन काय आहे यंदा?
वेगळं असं काही नाही, पण वेगळं काहीतरी बघू आता, प्लॅनिंग करतोय जरा गौरी ganpati साठी.
एकंदरीत आपण पाहू शकतो की उत्साह आहे. अजून पण आपण लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ की त्यांना काय वाटतंय. काही तरुण मित्र आहेत माझ्या बरोबर, त्यांना काय वाटतंय बघू आपण. डोक्यावरती ganpati बाप्पा नावाची, मोरया नावाची पट्टी बांधून आलेले आहेत. लहानपण आठवलं तुमच्याकडे बघून, काय वाटतंय?
अ, आत्ता खरं तर खूप मजा येते, म्हणजे हा पहिला दिवस आहे आणि अ, खरं तर ही खरे खरी तर मजेची सुरुवात आहे. सर्वात शेवटच्या दिवशी अ, अनंत चतुर्दशीला जी मजा आहे ती ह्याच्यापेक्षा आनंद द्विगुणित करणारी असणार आहे. आणि आत्ता दगडूशेठचं किंवा म, शारदा गणप गण ganpati चं जे दर्शन झालेलं आहे त्यातनं आत्ता खूप मन प्रसन्न झालेलं आहे आणि असं आज प्रसन्न चित्तात पूर्ण जोशात आत्ता आम्ही मिरवणुका बघायला चाललेलो आहोत.
काय पोशाख वगैरे परिधान करून, डोक्यावर पट्टी वगैरे, गंध,
तो खरं तर आता आवडीचा पोशाख आहे म्हणून घातलाय, क- गर- कारण ganpati किंवा सण म्हणून असा अ, मुद्दामून घातल्यासारखा नाही आहे. तो आवडीचा पोशाख आहे, तो असा रोज परिधान करावा असं वाटतो. पण खरं तर ते ख- सामान्य जीवनात शक्य नसल्यामुळं असा ganpati किंवा हे अशा उत्सवात असं घालून फिरायला खूप अशी मजा येते. आणि आपलं पुणे जे असं म्हणून माझानी जे फिरायला मजा येते त्यात त्या तसली मजा दुसरीकडे कुठेही आयुष्यात नाही.
काय वाटतंय?
आता ह्यानं जसं सांगितलं तसंच, पण ज्याप्रमाणे आनंद होतो त्याचप्रमाणे आनंदाचे अश्रू आल्याशिवाय सुद्धा राहत नाहीत. त्याचबरोबर अं, जसं हा म्हटला अं, तसंच अं, मिरवणुका बघण्यातला जो आनंद आहे तो जगात स्वर्गात देखील मिळणार नाही असं माझं मत आहे.
पाच ganpati मानाचे आहेत पुण्यातले, सगळेच मानाचे ganpati असतात, परंतु सार्वजनिक ganpati चा एक सोहळा आहे पुण्याचा. हा सोहळा जगभरामधून लोक पाहण्यासाठी येत असतात. त्या गर्दीमध्ये गर्दी अनुभवताना कसं वाटतंय?
ती अं, गर्दी ती गर्दी देखील एक वेगळाच अनुभव देते. म्हणजे अगदी पेशन्सने एकाच जागेवर उभं राहायचं, अगदी तुम्हाला त्या जागेवरून लोक ढकलत असली तरी त्यातला जो आनंद आहे तो सुद्धा वेगळा असतो. की एकाच जागेवर उभं राहतोय, बघतोय, त्या- त्यांचा आनंद, ते जे आनंद घेतात त्याच्यातनं आपल्याला आनंद मिळतोय, किंवा एखादा रथ चाललाय त्याच्यातनं पण आपल्याला आनंद मिळतोय. हे बघण्यातला आनंद बाकी कुठेच मिळणार नाही. म्हणूनच जगात अं, म्हटलं जातं की भारत देशासारखा दुसरा देश नाहीये.
काय वाटतंय?
काही नाही, म्हणजे मी दहा वर्ष इकडंच होतो या एरियामध्ये, तर म्हणजे एक म्हणजे पर्सनल कनेक्शन खूप आहे, मनाला खूप असं एक चांगलं वाटतं. आणि गणेश उत्सव हा एक चांगला उत्सव आहे. जर म- एक कुठला माणूस द- रोजच्या दिवसाला एकटा फिरत असेल आणि ज्याला गर्दी आवडत नसेल, तो पण माणूस या ग- या गर्दीमध्ये पण येऊन आनंदित होईल, असं माझं पर्सनल मत आहे.
एकंदरीत आपण पाहू शकतो की गर्दीमध्ये न रमणारा माणूस सुद्धा या सगळ्या उत्सवामध्ये गर्दीमध्ये येऊन मिसळतो, आनंद घेतो आणि हा आनंद पेरण्याचा आपल्या व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून असेल, व्हिडिओच्या माध्यमातून असेल, इंस्टाग्राम आणि फेसबुक सारख्या माध्यमांवरती त्या स्टोऱ्या शेअर करून हा आनंद पेरण्याचं काम करतोय. अशा प्रकारच्या सगळ्या गणेश भक्तांच्या प्रतिक्रिया आपण या दहा दिवसांमध्ये बघणार आहोत. दहा दिवसांमध्ये विविधांगी प्रकारे जो देखावे पुण्यामध्ये निर्माण झालेले आहेत, करण्यात आलेले आहेत, ते सुद्धा आपण बघणार आहोत. जुळून राहा बातमी टीव्ही सोबत. निखिल चुकरे, पुणे.